आपण पाहत दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी रणशिंग फुगलेल्या निलेश लंकेनी काल अखेर आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्याचं मेळाव्यात लंके यांनी राजीनाम्याचं पत्र दाखवलं तसेच शरद पवार गटाकडून दक्षिण अहमदनगर लोकसभेतून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय यावेळी त्यांनी विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्यावरही टीका केली आहे तसंच मधल्या काळात आपल्या काही निर्णयांमुळे पवार साहेबांना दुःख दिलं अशीही कबुली लंके यांनी दिली आहे पाहूया असं असे एक एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू शकले तर त्यानंतर सुद्धा माझ्या न नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न काय या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना मग विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना यामाग माझी होती तर राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीवतून लोकवर्गने मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्वाचं होतं कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्वाचा असतो हे सर्वसामान्य लोकांची जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमखास शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असं एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाच नाही इंदिरा गांधी केल्या देशासाठी गेल्या राजीव देशा गांधी देशासाठी केले या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना सर तुम्ही म्हटला की मी मधल्या काळामध्ये शरद पवारांना नेमकं काय कशा पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा बरोबर गेलो त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो शेवट ही भावनासुद्धा महत्वाची मी जे जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असून सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही राज्यासाठी आदरणीय ने दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चाल ना आम्हाला त्याची फिकेर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय दे। आणले अरे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होते ना राव मी मग अशी वाचनात सांगितलं तर मी देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय साहेब पाहिले पण पवार साहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं yeah. त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगितलं अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळे मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही काल मी साहेबांवर बोलतो याची उतराय अजित पवार यांच्याकडे त्या ठिकाणी अहो राष्ट्रवादीच काय राष्ट्रवादीचे ना मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे माझ्या सगळ्या बॅनर वर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय आल तिकडे काय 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 दुसरीकडे होतो काय तुम्ही लोकसभा कधी सांगितलं ना चार चार वेळा सांगायचं जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब तुम्हाला पण माहिती ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला महसुली विभागातील आम्हाला आम द्यावा एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी काम करीत नव्हता बाबतीत बाबतीत निधींच्या हातापाया पडून निधी आणला का तो निधीला स्थगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा निधी रोहित दळवी अहमदनगर महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा